ठाण्यात शनिवारी गोकुळ अष्टमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठाणे शहरात विविध ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाला महाराष्ट्रराज्याचेउपमुख्यमंत्रीएकनाथशिंदे यांनी भेट देत गोविंदांचा उत्साह वाढवला. ठाणे शहर ही दहीहंडीची पंढरी मानली जाते, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहीहंडी उत्सव साजरा केला जातो आणि यामध्ये लाखो रुपयांचे पारितोषिक दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला दिले जातात. ठाणे पूर्व येथील अष्टविनायक चौकात शिवसेना कोपरी विभाग ठाणे पूर्व यांच्या वतीने उपमुख्यमंत्री दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या उत्सवाला ठाणे, मुंबई आणि आसपासच्या परिसरातील गोविंदा पथकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून या ठिकाणी थर रचले. थर रचणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकाला या ठिकाणी रोख रक्कम तसेच स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या उत्सवाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट देऊन गोविंदा पथकांचा उत्साह वाढवला, तसेच आयोजकांचेही त्यांनी कौतुक केले. सदर प्रसंगी शिवसेना सचिव राम रेपाळे, उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, माजी नगरसेविका मालती रमाकांत पाटील, माजी नगरसेविका शर्मिला रोहित गायकवाड, माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी, शाखा प्रमुख रोहित गायकवाड, रमाकांत पाटील, हेमंत पमनानी तसेच शिवसेनेचे सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि त्यांच्या नावाने मुख्यमंत्री दहीहंडी महोत्सव हा सुरू करण्यात आला. तसाच हा महोत्सव आता वर्षानुवर्ष बहरतोय. शिवसेना कोपरी विभागाच्या माध्यमातून दहीकाला महोत्सव हा फार मोठ्या प्रमाणात हिंदुस्थानमध्ये साजरा होतो, परंतु सगळ्यात मोठा दहीकाला महोत्सव कुठे साजरा होत असेल तर ह्या कोपरी विभागात होतो. आणि मुख्यमंत्री दहीहंडी महोत्सव हा ह्या वर्षीसुद्धा फार मोठ्या प्रमाणात आपण बघताय की दहीहंडी पथक मानवी मनोरे एवढे उभारत आहे आणि या दहीहंडीला साहसी खेळाडू खेळाचा दर्जा कोणी दिला असेल तर आपल्या शिंदे साहेबांनी दिला. आणि हिंदू सण जल्लोषात साजरे झाले पाहिजे ही कुणाची भावना होती तर साहेबांची होती. म्हणून कोविडच्या काळापासून तो बंद झालेले सण मोठ्या जल्लोषामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये साजरे होत आहेत आणि अशाच प्रकारचं जल्लोषात सर्व सण साजरे व्हावे अशी आपल्या साहेबांची इच्छा आहे. म्हणून यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, उद्याचे होणारे पुन्हा एकदा मुख्यमंत्री अशा या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करतोय. आणि आमची सगळ्यांच्या भावना तीच आहे की पुढच्या वर्षी जेव्हा साहेब ह्या दहीकाला महोत्सवाला येतील तेव्हा उपमुख्यमंत्री महोत्सव नसून यशस मुख्यमंत्री महोत्सव म्हणून आम्ही तो साजरा करू अशी आम्हाला शिवसेनेची भावना आहे.
खरं तर ही शिंदे साहेबांनी आयोजित केलेली दहीहंडी आहे.
आयोजक शिंदे साहेबच आहेत. 1,11,111 बक्षीस आहे आणि 8 थराला 21,000 आहेत, 7 थराला 11,000 आहेत. हे सगळे बक्षिसं ठेवलेली आहेत. बरीचशी मंडळं, मुंबईची मंडळं, ठाण्याची मंडळं येऊन इथे थरावर थर लावतायत. गेल्या वर्षापेक्षा पण जास्त मंडळं यावर्षी आलेली आहेत आणि हे सगळं नियोजन जे आहे ते शिंदे साहेबांच्या माध्यमातून होत आहे. एक 60 एक गोविंदा पथकांनी इथे हजेरी लावलेली आहे आणि अजून बरेचसे मंडळ वेटिंगवरती पण आहेत. बक्षिसांचं हे बघायला गेलं तर 8 थराला 21,000 आहे, 7 थराला 11,000 आहे, 5 थराला 5,000 आहे, 6 थराला 7,700.
मोठा उत्साह पाहायला मिळतोय. सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे.
हा, सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. बरीचशी मंडळी तुम्ही बघताय, म्हणजे स्थानिक लोक असतील, बाहेरची लोक असतील, या गोविंदाचा मजा घेण्यासाठी कोपरीत येतात दरवर्षी.